समाजात ज्याच्या घामातून आपला घास तयार होतो तो शेतकरी स्वतः उपाशी का? त्याच्या आयुष्यात कर्ज, दुःख, दारिद्र्य एवढं का भरलंय? या प्रश्नाचं कठोर उत्तर 1873मध्ये एका महान समाजसुधारकांनी दिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं शेतकऱ्याचा आसूड. हे फक्त पुस्तक नाहीये, तर धर्म आणि राजकारण या दोन दुहेरी जाचात अडकलेल्या शेतकरी समाजाच्या वेदनेची कहाणी आहे. महात्मा फुले यांनी एका वाक्यात शोषणाचे मूळ कारण सांगितलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजेच शिक्षणाच्या अभावामुळे शूद्र, अतिशूद्र शेतकऱ्यांची बुद्धी, नीती, प्रगती आणि संपत्ती हिरावून घेतली गेली. फुले स्पष्ट करतात की शेतकरी हा केवळ सरकारच्या नव्हे तर भटभिक्षुकांनी निर्माण केलेल्या धार्मिक चालीरीती आणि रूढीमुळे, उदाहरणार्थ सत्यनारायण पूजा, श्राद्ध, दान दक्षिणा यामुळे कसा पिळला जातो. शेतकरी कुटुंबातील प्रत्येक संस्काराला, जन्म असो, विवाह असो, मृत्यू असो, ब्राह्मण पुरोहित धार्मिक विधीच्या नावाखाली शेतकऱ्याकडून पैसे उकळतात. यामुळे शेतकरी कर्जात बुडतो. अज्ञानामुळे शेतकरी या शोषणाच्या चक्रातून बाहेर पडू शकत नाही. तो आपला खरा पोशिंदा धर्म विसरून खोट्या देवांच्या आणि पुरोहितांच्या पूजेत पैसा आणि वेळ वाया घालतो. आसूड म्हणजे चाबूक. हा चाबूक केवळ जनावरांना मारण्यासाठी नसून महात्मा फुलेंनी तो शेतकऱ्यांच्या अज्ञानावर आणि त्याच्या शोषकावर चालवला आहे. शेतकऱ्यांनो, खऱ्या ईश्वराला घरात आणा. हा देव धर्मग्रंथात नाही तर परिश्रम आणि ज्ञानामध्ये आहे. तुमचा पैसा विधीमध्ये घालवण्याऐवजी मुलांच्या शिक्षणावर खर्च करा. शिक्षण हेच तुमचे एकमेव तारणहार आहे. संघटित व्हा आणि तुमच्यावर होणारा अन्याय सहन करू नका. शेतकऱ्याचा आसूड हे 1873चे पुस्तक आहे, पण आज परिस्थिती किती बदलली आहे. आजही शिक्षणानेच शेतकरी आपला आत्मसन्मान मिळवू शकतो. हे महात्मा फुलेंचे आवाहन आपल्यासाठी आजही एक लढाईचा इशारा आहे. फुले म्हणतात, जोपर्यंत शेतकरी विद्वान होणार नाही तोपर्यंत संपत्ती त्याच्या घरात नांदायला येणार नाही. चला तर मग फुलेंचा हा आसूड वाचूया आणि विचारांची ही ज्योत इतरापर्यंत पोहोचूया.